राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण संथ गतीने तरसोद जवळ पावसामुळे वाहतूक ठप्प. राष्ट्रीय महामार्गाचे होत असलेले चौपदरीकरणाचे काम तरसोदपर्यंत झालेले आहे. पुढील अपूर्ण कामामुळे उड्डाणपुलाखाली मंगळवारी सायंकाळी पाणी साचल्याने राष्ट्रीय महामार्गाची वाहतूक एक ते दोन तास ठप्प झालेली होती. तरसोद जवळील उड्डाणपुलाचे काम संथगतीने चालू असल्याने होत असल्याने होत असल्याचे लोकांचे म्हणणे आहे. तरसोद फाट्याजवळ नॅशनल हायवेवरील वाहतूक रोडवर पाणी पाणी झाल्याने ट्रॅफिक जाम होऊन वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. काही वाहतूक तरसोद गावाकडून वळवण्यात आली होती, पण त्या रोडवर सुद्धा गणपती मंदिराजवळ पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहनधारकांना त्रास सहन करावा लागला आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर येत असून दोन वर्षात झालेल्या रस्त्याची वाट लागली आहे. महामार्गावर असलेल्या बहुतांश पुलाखाली पाणी साचत असून पाण्याचा मार्ग काढण्यात कुशल प्राधिकरण अपयशी ठरले आहे. तरसोद येथील गणपती मंदिराच्या परिसरात सुद्धा गुडघाभर पाणी दिसत होते.